कधी विचार केलाय का आपण की निवडणुकीच्या काळात नेते मंडळी एकदम नवीन घोषणा का करत नाहीत? किंवा सरकारी गाड्यांचा वापर अचानक का थांबतो?
बरोबर.
या सगळ्यामागे आहे निवडणूक आयोगाची आचारसंहिता. पण ती नेमकी काय आहे आणि आपल्यावर त्याचा काय परिणाम होतो?
अगदी. तर पुढच्या 10-12 मिनिटात आपण हेच सगळं जाणून घेणार आहोत. म्हणजे ही संहिता काय आहे, प्रचाराचे नियम काय, सरकारी योजना, अधिकाऱ्यांवर काय बंधनं येतात, नियम मोडले तर हो, आणि आपल्यासाठी यात काय महत्वाचं आहे हे सगळं आपण बघूया.
हो. काय होतं? आणि अशीच नेमकी कायद्याची उपयुक्त माहिती एकदम सोप्या भाषेत हवी असेल तर आपला महसूल शाही चॅनल लगेच सबस्क्राइब करा. आणि हो, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्ये खूप महत्त्वाची माहिती आहे जी निवडणुकीच्या काळात आपल्याला उपयोगी पडेल. नमस्कार मंडळी, महसूलशाहीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. अहो, मागच्या आठवड्यातच आमच्या गावात एका नेत्याने निवडणुकीच्या तोंडावर पाण्याची टाकी बांधायची घोषणा केली.
अच्छा.
गावात एकदम चर्चा. पण दुसऱ्याच दिवशी बातमी आली की आचारसंहितेमुळे आता ते काम सुरू नाही होऊ शकत.
अरे बापरे.
अनेकांना प्रश्न पडला की हे काय गौडबंगाल आहे बाबा. चला, आज ह्याच आचारसंहितेबद्दल आपल्या तज्ज्ञांकडून सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी अजून सबस्क्राइब केलं नसेल तर पटकन करून घ्या. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, ही निवडणूक आचारसंहिता म्हणजे नक्की काय आणि ती का गरजेची आहे?
हो, अगदी कळीचा मुद्दा आहे हा. बघा, राज्य निवडणूक आयोगाला आपल्या घटनेनं काही अधिकार दिले आहेत.
हो.
त्याचा वापर करून निवडणुका कशा तर शांततेत, निष्पक्ष आणि एकदम मुक्त वातावरणात पार पडाव्यात ह्यासाठी काही नियम बनवले जातात.
अच्छा.
ह्याच नियमावलीला आपण आचारसंहिता म्हणतो. याचा मुख्य उद्देश काय? तर सगळ्या उमेदवारांना, पक्षांना समान संधी मिळावी.
समान संधी.
हो, कोणीही सत्तेचा किंवा सरकारी यंत्रणेचा गैरवापर करू नये. पैशाच्या जोरावर मतं विकत घेण्याचा प्रयत्न नको. आणि समाजात जात, धर्म वगैरे कारणावरून तेढ नको. म्हणजे थोडक्यात निवडणुकीची प्रक्रिया स्वच्छ राहावी यासाठी ही खूप गरजेची आहे.
Quick fact.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्रात ही आचारसंहिता फक्त विधानसभेला किंवा लोकसभेलाच नाही हा, तर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, ZP, panchayat समिती आणि अगदी आपल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका सगळ्यांसाठी लागू होते.
अच्छा. अरे वा, म्हणजे अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत, जिथे निवडणूक तिथे आचारसंहिता. म्हणजे निवडणुका खऱ्या अर्थाने लोकशाही पद्धतीने व्हाव्यात यासाठी ही एक नियमांची चौकट आहे.
अगदी बरोबर.
पण मग ही आचारसंहिता कधीपासून लागू होते आणि कधीपर्यंत असते? यात काही महत्वाचे टप्पे वगैरे असतात का?
असतात ना. ही आचारसंहिता कधीपासून लागू होते तर ज्या दिवशी राज्य निवडणूक आयोग निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करतो, म्हणजे तारखा.
हो, तारखा जाहीर झाल्या की.
त्या क्षणापासून ती लागू होते. आणि कधीपर्यंत?
तर मतमोजणी होऊन निकाल लागेपर्यंत.
अच्छा, निकाल लागेपर्यंत.
हो. आणि साधारणपणे यात दोन महत्त्वाचे टप्पे मानले जातात. पहिला टप्पा म्हणजे घोषणा झाल्यापासून ते उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत. आणि दुसरा, जो जास्त कडक असतो, तो म्हणजे उमेदवार निश्चित झाल्यावर, म्हणजे अर्ज मागे घेण्याची मुदत संपल्यापासून थेट निकाल लागेपर्यंत.
Quick fact.
पहिल्या टप्प्यात कसं आहे, सरकार शक्यतो नवीन धोरणात्मक निर्णय किंवा योजना जाहीर करत नाही. पण दुसऱ्या टप्प्यात जेव्हा उमेदवार ठरतात आणि खरा प्रचार सुरू होतो, तेव्हा नियम अजून कडक होतात, कारण तेव्हाच गैरप्रकार होण्याची शक्यता जास्त असते ना.
म्हणजे जसा जसा निवडणुकीचा ज्वर वाढतो तसे नियमही अधिक कडक होत जातात, बरोबर ना?
अगदी बरोबर.
आता प्रचारावर येऊया, कारण इथेच खरी कसोटी लागते असं वाटतंय.
हो, खरी कसोटी इथेच आहे.
उमेदवार आणि राजकीय पक्षांनी प्रचारात काय पथ्य पाळायला हवीत? म्हणजे टीका कशी करावी, भाषणं कशी असावीत, यावर काय बंधन आहेत?
माझ्या अनुभवातून सांगतो, प्रचाराचा मुद्दा सगळ्यात संवेदनशील असतो. नियम अगदी स्पष्ट आहेत. म्हणजे कसं, उमेदवारांनी किंवा पक्षांनी एकमेकांवर टीका करायची तर ती त्यांच्या धोरणांवर, कामांवर हो, किंवा भूतकाळातल्या कामगिरीवर आधारित ठेवावी.
कामांवर आधारित.
कोणाच्याही वैयक्तिक आयुष्यावर, खाजगी बाबींवर किंवा जात, धर्म यावरून टीका टिप्पणी करायला सक्त मनाई आहे.
अजिबात नाही.
तसंच मंदिर, मस्जिद, चर्च किंवा कोणतंही धार्मिक स्थळ हे प्रचाराचं व्यासपीठ बनवता येत नाही. तिथे फक्त दर्शनाला जा, पण मतांचा जोगवा मागू नका. आणि मतदारांना पैशाचं, वस्तूंचं किंवा दारूचं आमिष दाखवणं हा तर कायद्याने गुन्हाच आहे.
हा तर मोठा गुन्हा आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या भाषणातून किंवा कृतीतून समाजात द्वेष पसरणार नाही, तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर वातावरण गढूळ होतं. एक किस्सा सांगतो थोडक्यात. मागच्या एका जिल्हा परिषद निवडणुकीत काय झालं, एका उमेदवाराने प्रतिस्पर्ध्यावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन वैयक्तिक आरोप केले होते.
अरे देवा.
मग निवडणूक आयोगाकडे तक्रार गेली. त्यांनी तात्काळ नोटीस बजावली आणि त्या उमेदवारावर कारवाईसुद्धा झाली.
झालीच पाहिजे.
त्यामुळे शहाणपण यातच आहे की बाबा फक्त कामावर बोला, धोरणांवर बोला, बाकी नको. गैरसमज, मिथ बस्टिंग. अनेक लोकांना असं वाटतं की निवडणुकीच्या रणधुमाळीत काहीही बोललं तरी चालतं, कोण विचारणार आहे?
हो, असंच वाटतं बऱ्याच जणांना.
पण हे साफ चूक आहे. जर तुम्ही कोणाच्या खाजगी आयुष्यावर, जात धर्मावर टीका केली किंवा समाजात तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलं, तर निवडणूक आयोग तुमच्यावर नक्कीच कारवाई करू शकतो. कायद्याचा बडगा उगारला जाऊ शकतो.
म्हणजे तोंड आहे म्हणून काहीही बोलायचं असं नाही चालत. विचारपूर्वक आणि नियमात राहूनच प्रचार करावा लागतो. भारीच. आपल्या भागात प्रचारात काय मुद्दे गाजतात? फक्त कामावर बोललं जातं की वैयक्तिक टीका पण होते? कमेंटमध्ये आपलं मत नक्की सांगा. आणि हो, अशाच कायदेशीर बारकाव्यांसाठी आणि नियमांच्या सोप्या माहितीसाठी महसूल शाहीला सबस्क्राइब करायला विसरू नका.
हे झालं उमेदवार आणि पक्षांबद्दल. पण सरकारी यंत्रणेचं काय? म्हणजे सरकारी अधिकारी, कर्मचारी आणि सरकारी मालमत्ता, जसं की गाड्या, सरकारी बंगले, विश्रामगृह यांच्या वापराबाबत काय नियम आहेत? कारण अनेकदा सत्ताधारी पक्षावर याचा गैरवापर केल्याचे आरोप होतात ना?
अगदी योग्य प्रश्न विचारलात. याबाबत नियम अतिशय स्पष्ट आणि कडक आहेत. कोणताही सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी ज्यांची निवडणुकीच्या कामासाठी अधिकृत नेमणूक झालेली नाहीये, ते कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा उमेदवाराच्या प्रचारात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे भाग घेऊ शकत नाहीत. त्यांनी पूर्णपणे तटस्थ राहायचं असतं.
तटस्थ.
सरकारी वाहनं, मग ती कार असो, जीप असो किंवा अगदी विमान वा हेलिकॉप्टर, यांचा वापर निवडणुकीच्या प्रचारासाठी करता येत नाही.
नाही करता येत.
याला फक्त काही उच्च पदस्थ व्यक्तींना, म्हणजे पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना सुरक्षेच्या कारणास्तव अपवाद असतो. पण त्यांनीही सरकारी दौऱ्यात निवडणूक प्रचार करायचा नसतो. सरकारी दौऱ्याचा आणि निवडणूक प्रचाराचा कार्यक्रम पूर्णपणे वेगळा ठेवावा लागतो.
वेगळाच ठेवायचा.
हो. तसंच सरकारी बंगले, सर्किट हाऊस किंवा इतर कोणतीही सरकारी मालमत्ता पक्षाच्या बैठकांसाठी किंवा प्रचाराच्या कामासाठी वापरता येत नाही.
नाही वापरता येत.
जर अपवादात्मक परिस्थितीत वापरायची असेलच, तर ती जागा सर्व पक्षांना समान अटींवर उपलब्ध करून द्यावी लागते, फक्त सत्ताधारी पक्षालाच नाही.
Quick fact.
अगदी मंत्री महोदय जरी सरकारी दौऱ्यावर असले आणि त्याच मतदारसंघात निवडणूक असेल, तरी ते सरकारी दौऱ्याचा उपयोग प्रचारासाठी करू शकत नाहीत.
अरे बापरे.
त्यांना प्रचार करायचा असेल तर तो खाजगी कामाचा भाग म्हणून करावा लागतो, सरकारी यंत्रणा न वापरता. हे नियम का महत्वाचे आहेत? कारण त्यामुळे सरकारी पदाचा, अधिकाराचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जनतेचा पैशाचा गैरवापर टाळता येतो. निवडणूक सर्वांसाठी समान पातळीवर लढली जावी हा यामागचा उद्देश आहे. हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
म्हणजे सत्ता आहे म्हणून गैरवापर करायचा नाही.
अजिबात नाही.
आता पुढचा प्रश्न.
हा हा
आजकाल निवडणुकीच्या वेळी घरांवर, दुकानांवर, चौकाचौकात बॅनर, पोस्टर, झेंडे यांची नुसती गर्दी दिसते.
हो, दिसतेच.
यावर काही बंधनं आहेत का, की कोणीही कुठेही काहीही लावू शकतं?
नाही, तसं नाहीये. त्यावरही नियम आहेत, विशेषतः खाजगी आणि सार्वजनिक मालमत्तेबाबत. स्टेप बाय स्टेप बघूया. खाजगी जागेवर बॅनर, पोस्टर लावायचे नियम.
सांगा बघू. एक.
मालकाची एहेरी परवानगी घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या व्यक्तीच्या घराच्या भिंतीवर, कंपाऊंडवर किंवा दुकानावर तुम्हाला बॅनर, पोस्टर किंवा झेंडा लावायचा आहे, त्या मालमत्ता मालकाची लेखी, हो, लेखी परवानगी घेणं बंधनकारक आहे.
अच्छा, लेखीच पाहिजे.
तोंडी बोलून नाही चालणार. दोन, मालमत्तेचं नुकसान टाळा.
परवानगी मिळाली तरी बॅनर किंवा पोस्टर लावताना त्या जागेचं नुकसान होणार नाही, ती जागा विद्रूप दिसणार नाही, म्हणजे भिंती रंगवणं, खिळे ठोकून नुकसान करणं हे टाळावं लागतं. यासाठी आपल्याकडे मालमत्ता विद्रुपीकरण प्रतिबंध कायदासुद्धा आहे.
हो, आहे.
3. वेळेवर काढून टाका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणुकीचा प्रचार संपला की हे सर्व बॅनर, पोस्टर, झेंडे उमेदवाराने किंवा पक्षाने स्वतःच्या खर्चाने तात्काळ काढून टाकावे लागतात आणि ती जागा पुन्हा जशी होती तशी स्वच्छ करावी लागते.
ही शेवटची अट खूप महत्वाची आहे.
हो, खूप महत्वाची. आणि सरकारी किंवा सार्वजनिक जागा म्हणजे रस्ते, विजेचे खांब, सरकारी इमारती, ST stand अशा ठिकाणी तर परवानगीशिवाय काहीही लावता येत नाही.
तिथे नाहीच लावता येत.
हो, जर स्थानिक प्रशासनाने काही जागा ठरवून दिल्या असतील तर तिथे परवानगी घेऊन लावता येतं, पण तिथेही सर्वांना समान संधी मिळायला हवी.
वा, म्हणजे अति तिथे माती होऊ नये म्हणून हे नियम खरंच महत्वाचे आहेत. नाहीतर निवडणुकीनंतर सगळीकडे फक्त याच गोष्टींचा कचरा दिसतो.
अगदी.
ही माहिती ऐकल्यावर आपण आपल्या घरावरील किंवा आसपासचे पोस्टर बॅनर नियमाप्रमाणे आहेत का हे तपासणार का? आणि हो, आमच्या एका दर्शक मित्राने अमोल पाटील जळगाव यांनी मागच्या वेळी विचारलं होतं की परवानगी न घेता बॅनर लावल्यास काय होतं.
हो, महत्वाचा प्रश्न आहे.
तर अमोलजी, आता आपल्याला उत्तर मिळालं असेल की मालमत्तेचा मालक किंवा निवडणूक आयोग कायदेशीर कारवाई करू शकतो.
नक्कीच करू शकतो.
तुम्हालाही असे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच कायदेशीर माहितीसाठी महसूल शाही चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका. आता पुढचा मुद्दा आहे सभा, मिरवणुका आणि प्रचारासाठी वापरल्या जाणाऱ्या गाड्यांचा. यासाठी काय नियम आहेत, काय परवानग्या घ्याव्या लागतात?
हो, यासाठी सुद्धा एक निश्चित प्रक्रिया आहे. कोणतीही जाहीर सभा घ्यायची असेल किंवा मिरवणूक काढायची असेल तर त्यासाठी स्थानिक पोलिसांची आगाऊ परवानगी घेणं आवश्यक आहे.
पोलिसांची परवानगी.
हो, परवानगी अर्जात सभेची वेळ, ठिकाण आणि मिरवणुकीचा मार्ग स्पष्टपणे नमूद करावा लागतो, जेणेकरून कायदा आणि सुव्यवस्था राखता येईल. तसेच एका पक्षाच्या सभेच्या किंवा मिरवणुकीच्या वेळी त्याच ठिकाणी किंवा मार्गावर दुसऱ्या पक्षाने कार्यक्रम आयोजित करून अडथळा आणू नये हे अपेक्षित असतं.
बरोबर.
वाहनांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास प्रचारासाठी वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक गाडीसाठी, मग ती जीप असो, कार असो किंवा टेम्पो असो, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून म्हणजे रिटर्निंग ऑफिसरकडून रीतसर परवानगी घ्यावी लागते.
प्रत्येक गाडीसाठी.
हो, प्रत्येक गाडीसाठी. या वाहनांची संख्यासुद्धा मर्यादित असते बरं का. जसं की जिल्हा परिषद किंवा नगरपालिका निवडणुकीसाठी साधारणपणे 3 वाहनं.
अच्छा.
तर ग्रामपंचायत निवडणुकीसाठी कदाचित 1 वाहन, अशा मर्यादा असू शकतात.
ही परवानगी गाडीवर स्पष्टपणे दिसेल अशा ठिकाणी लावणं बंधनकारक आहे.
ओके.
आणि ध्वनिक्षेपक म्हणजे लाऊडस्पीकर वापरायचा असेल तर त्याचीही वेगळी परवानगी घ्यावी लागते आणि तो फक्त सकाळी 6 ते रात्री 10 याच वेळेत वापरता येतो.
फक्त सकाळी 6 ते रात्री 10.
हो, रात्री 10 नंतर ध्वनिक्षेपकाचा वापर करता येत नाही, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही. आलं लक्षात?
हो, नक्कीच आलं.
माझ्या अनुभवातून सांगतो, अनेकदा उत्साहाच्या भरात परवानगी न घेताच कार्यक्रम सुरू केले जातात.
करतात लोक.
पण जर कोणी तक्रार केली किंवा अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आलं तर सभा किंवा मिरवणूक थांबवली जाऊ शकते आणि कायदेशीर कारवाईलाही सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे नियम पाळणे महत्त्वाचे.
महसूलशाही तुम्हाला असेच नियम सोप्या भाषेत सांगत राहील. नक्की सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन माहिती तात्काळ मिळेल. एक मोठा प्रश्न नेहमीच चर्चेत असतो, विशेषतः मतदारांमध्ये. आचारसंहिता लागू झाल्यावर सरकार नवीन योजना जाहीर करू शकतं का?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
नवीन अनुदान, सवलती किंवा सरकारी नोकर भरती करता येते का?
नाही, अजिबात नाही. आणि हा आचारसंहितेचा एक अत्यंत महत्त्वाचा पैलू आहे. ज्या क्षणी आचारसंहिता लागू होते त्या क्षणापासून सत्ताधारी पक्ष किंवा सरकार मतदारांवर प्रभाव टाकेल अशी कोणतीही नवीन घोषणा करू शकत नाही.
कोणतीच नाही.
कोणतीच नाही. यात काय काय येतं तर कोणतीही नवीन योजना सुरू करणे, कोणत्याही स्वरूपाचं आर्थिक अनुदान किंवा सवलती जाहीर करणे, जसं की कर्जमाफी, वीज बिलात सूट वगैरे, नवीन रस्त्यांचं किंवा इतर कामांचं भूमिपूजन करणे किंवा कोणत्याही नवीन प्रकल्पाचं उद्घाटन करणे, या सगळ्या गोष्टींवर बंदी येते.
सगळं बंद.
हो. नवीन सरकारी नोकर भरतीची प्रक्रियासुद्धा आचारसंहिता काळात सुरू करता येत नाही. मात्र इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
कोणती?
जर लोकसेवा आयोगामार्फत म्हणजेच MPSC, UPSC किंवा इतर अधिकृत निवड मंडळांमार्फत भरती प्रक्रिया आचारसंहिता लागण्यापूर्वीच कायदेशीररित्या सुरू झाली असेल तर ती प्रक्रिया पुढे चालू ठेवता येते.
अच्छा, म्हणजे जी सुरू आहे ती थांबत नाही.
नाही थांबत. तसंच जी विकासकामं किंवा योजना आचारसंहिता लागण्यापूर्वीच सुरू आहेत ती कामं थांबवण्याची गरज नसते, ती सुरू ठेवता येतात. याला एक महत्त्वाचा अपवाद आहे. जर एखाद्या भागात दुष्काळ, पूर, रोगराईसारखी गंभीर नैसर्गिक आपत्ती आली तर अशा परिस्थितीत लोकांच्या मदतीसाठी आवश्यक त्या उपाययोजना सरकारला तात्काळ करता येतात.
हो.
पण हे मदत कार्य करताना कोणताही राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करता येत नाही किंवा त्यात कोणताही भेदभाव करता येत नाही.
अच्छा.
गैरसमज. बरेच जण म्हणतात की आचारसंहिता लागली म्हणजे विकास थांबला, सरकार काहीच काम करत नाही.
हो, बोलतात लोक असं.
पण हे पूर्ण सत्य नाही. जी कामं आधीपासून मंजूर आहेत, चालू आहेत, ते सुरूच राहतात. फक्त निवडणुकीच्या तोंडावर मतदारांना भुलवण्यासाठी नवीन घोषणा आणि कामांची खैरात वाटण्यावर निर्बंध येतात, जेणेकरून सर्वांना समान संधी मिळेल. कळलं?
हो, आता स्पष्ट झालं. हे लक्षात ठेवलं पाहिजे, नाही तर उगाच गैरसमज पसरतात.
आता येऊया थेट मतदानाच्या दिवसाकडे. हा तर लोकशाहीचा उत्सव असतो.
अगदी.
या दिवशी काय काय नियम पाळावे लागतात? म्हणजे मतदारांनी, उमेदवारांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय करावं आणि काय करू नये?
मतदानाचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि तो शांततेत, निर्भयपणे पार पडावा यासाठी खूप कडक नियम आहेत. सगळ्यात कळीचा नियम म्हणजे मतदान केंद्र आणि त्याच्या सभोवतालचा 100 मीटरचा परिसर.
100 मीटर?
हो. या परिसरात कोणत्याही प्रकारचा प्रचार करणं, घोषणाबाजी करणं, उमेदवाराच्या नावाची चिठ्ठी वाटणं किंवा मतदारांवर कोणत्याही प्रकारे प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करणं याला पूर्णपणे बंदी असते.
पूर्ण बंदी.
हो. उमेदवारांना किंवा पक्षांना मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी स्वतःच्या गाड्या वापरता येत नाहीत. म्हणजे चला तुम्हाला गाडीत घालून नेतो असं नाही करता येत.
नाही करतायत.
याला फक्त अपंग व्यक्ती, अतिवृद्ध किंवा आजारी मतदार यांच्यासाठी, तेही निवडणूक अधिकाऱ्याच्या परवानगीने अपवाद असतो. प्रत्येक उमेदवाराला मतदानाची प्रक्रिया व्यवस्थित चालू आहे की नाही हे पाहण्यासाठी मतदान केंद्रात आपला एक प्रतिनिधी म्हणजे पोलिंग एजंट नेमण्याचा अधिकार असतो.
असतो.
पण त्या प्रतिनिधीने तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांच्या सर्व सूचना पाळल्या पाहिजेत आणि शांतता राखली पाहिजे. अनेक ठिकाणी मतदान केंद्रात मोबाईल फोन घेऊन जाण्यावर किंवा वापरण्यावर सुद्धा बंदी असते. आणि आणखी एक महत्त्वाचा नियम म्हणजे मतदान संपण्याच्या वेळेच्या 48 तास आधीपासून ते मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत.
48 तास आधी.
हो, 48 तास आधीपासून संपूर्ण मतदारसंघात दारू विक्रीवर पूर्णपणे बंदी असते. याला ड्राय डे म्हणतात. हो, हे यासाठीच की मतदानाच्या आदल्या रात्री किंवा दिवशी दारूच्या प्रभावाखाली काही अनुचित प्रकार घडू नयेत. सक्सेस स्टोरी थोडक्यात. मागच्या एका ग्रामपंचायत निवडणुकीत एका गावात मतदानाच्या दिवशी काय झालं? एका उमेदवाराचे कार्यकर्ते मतदान केंद्राच्या अगदी जवळ म्हणजे 100 मीटरच्या आत उभे राहून मतदारांना स्लिप्स वाटत होते.
अरे देवा!
आणि त्यांच्या उमेदवाराला मत देण्यास सांगत होते. तिथल्याच एका जागरूक तरुण मतदाराने हे पाहिलं आणि तात्काळ मतदान केंद्रावरील अधिकाऱ्याकडे आणि बाहेर असलेल्या पोलिसांकडे तक्रार केली.
वा.
पोलिसांनी लगेच त्या कार्यकर्त्यांना तिथून हटवलं आणि समज दिली. यामुळे पुढे मतदान शांततेत पार पडलं. बघा, एका नागरिकाच्या जागरूकतेमुळे किती फरक पडतो.
खरंच.
हे सगळे नियम यासाठीच आहेत की प्रत्येक मतदाराला आपला हक्क शांततेत आणि कोणाच्याही दबावाशिवाय बजावता यावा.
भारी किस्सा सांगितलात. आपल्यापैकी कोणीही मतदानाच्या दिवशी असे नियम भंग होताना पाहिले आहेत का? किंवा कोणीतरी जागरूकपणे तक्रार करून ते थांबवले आहेत? कमेंटमध्ये आपल्या गावाचं नाव आणि अनुभव नक्की लिहा. निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यावर कायदेशीर माहितीसाठी महसूल शाहीला सबस्क्राइब करायला विसरू नका. इतके सगळे नियम आपण पाहिले, पण समजा कोणी हे नियम मोडलेच तर नेमकं काय होतं? काय कारवाई केली जाते की फक्त समज देऊन सोडून देतात?
नाही, फक्त समज देऊन सोडलं जात नाही, खास करून गंभीर प्रकरणांमध्ये. जर कोणी उमेदवार, राजकीय पक्ष किंवा त्यांचे कार्यकर्ते आचारसंहितेच्या नियमांचं उल्लंघन करताना आढळले तर निवडणूक आयोग किंवा संबंधित निवडणूक अधिकारी यांच्याकडे कोणीही नागरिक तक्रार करू शकतो.
तक्रार करता येते?
हो, नक्कीच. आयोग अशा तक्रारींची गंभीर दखल घेतो आणि त्याची चौकशी करतो. चौकशीमध्ये जर दोष सिद्ध झाला तर उल्लंघनाच्या प्रकारानुसार आणि गांभीर्यानुसार कारवाई केली जाते. किरकोळ उल्लंघन असेल तर समज दिली जाऊ शकते, रिप्रिमेंड, किंवा आयोगाकडून जाहीर निषेध नोंदवला जाऊ शकतो, सेन्शुअर.
अच्छा.
पण जर उल्लंघन गंभीर स्वरूपाचं असेल, जसं की मतदारांना पैसे किंवा दारू वाटणं, धमक्या देणं, द्वेष पसरवणारी भाषणं करणं, सरकारी यंत्रणेचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर करणं, तर मग भारतीय दंडसंहिता IPC, लोकप्रतिनिधित्व कायदा RPA किंवा इतर संबंधित कायद्यांनुसार फौजदारी गुन्हा दाखल केला जाऊ शकतो.
गुन्हा दाखल होतो.
हो, यात दंड किंवा तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद सुद्धा असू शकते.
क्विक फॅक्ट: काही अत्यंत गंभीर प्रकरणांमध्ये जर उमेदवाराने आचारसंहितेचा भंग केल्याचं सिद्ध झालं तर निवडणूक आयोग त्या उमेदवाराला निवडणुकीतून अपात्र ठरवू शकतो किंवा त्याची उमेदवारीसुद्धा रद्द करू शकतो.
बापरे. उमेदवारी रद्द?
हो, त्यामुळे नियम पाळणं हे केवळ नैतिकच नाही तर कायदेशीरदृष्ट्या सुद्धा बंधनकारक आणि महत्वाचं आहे.
बापरे, म्हणजे नियम मोडणं चांगलंच महागात पडू शकतं. उमेदवारीच धोक्यात येऊ शकते.
आता शेवटचा प्रश्न घेऊया, जो आजच्या काळासाठी खूप महत्वाचा आहे.
हो.
आजकाल प्रचारात इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि विशेषतः सोशल मीडियाचा वापर प्रचंड वाढलाय.
खूप वाढलाय.
त्यासाठी आचारसंहितेत काही विशेष नियम आहेत का?
हो, नक्कीच. काळानुरूप आचारसंहितेतही बदल केले जातात आणि नवीन माध्यमांसाठी नियम आणले जातात. इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणजे TV channels, cable network, radio यावर कोणतीही राजकीय जाहिरात द्यायची असेल तर ती प्रसारित करण्यापूर्वी निवडणूक आयोगाने नेमलेल्या माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समिती MCMC कडून ती जाहिरात प्रमाणित करून घेणं बंधनकारक आहे.
म्हणजे आधी परवानगी घ्यायची.
हो, आधी आयोगाला दाखवा, त्यांची परवानगी घ्या, मगच टीव्हीवर दाखवा.
ओके.
आता राहिला प्रश्न सोशल मीडियाचा. फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सॲप वगैरे या माध्यमांवर अफवा पसरवणं, खोट्या बातम्या म्हणजे फेक न्यूज देणं.
फेक न्यूज खूप चालतं हल्ली.
हो. दोन समाजात किंवा गटात द्वेष निर्माण करणारी माहिती टाकणं, प्रतिस्पर्धी उमेदवाराची बदनामी करणारी पोस्ट टाकणं, या सगळ्यावर निवडणूक आयोगाचं बारीक लक्ष असतं.
लक्ष असतं आयोगाचं.
हो. असे प्रकार आढळल्यास माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार IT act आणि इतर फौजदारी कायद्यांनुसार कारवाई होऊ शकते. उमेदवारांना त्यांचे अधिकृत सोशल मीडिया अकाउंट्स कोणते आहेत याची माहिती निवडणूक आयोगाला द्यावी लागते.
द्यावी लागते.
आणि महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडियावर प्रचारासाठी जो काही खर्च केला जातो, म्हणजे जाहिराती वगैरे, तो खर्चसुद्धा उमेदवाराच्या एकूण निवडणूक खर्चात धरला जातो आणि त्याची मर्यादा पाळावी लागते.
माझ्या अनुभवातून सांगतो, डिजिटल जग जरी आभासी वाटत असलं तरी तिथे केलेला नियमभंग हा खरा असतो आणि त्यावर होणारी कारवाईसुद्धा खरीखुरी असते.
बरोबर.
त्यामुळे सोशल मीडिया वापरताना सुद्धा तितकीच जबाबदारी बाळगली पाहिजे.
वा, ही खूपच महत्वाची माहिती दिलीत, कारण आजकाल सोशल मीडियावरूनच जास्त प्रचार होतो. म्हणजे ऑनलाईन जगात वावरताना सुद्धा नियम पाळणं तितकंच महत्वाचं आहे. तर मंडळी, आजच्या आपल्या या सखोल चर्चेत आपण पाहिलं की निवडणूक आचारसंहिता म्हणजे नक्की काय असतं, ती कधीपासून कधीपर्यंत लागू होते, प्रचारात काय बोलावं, काय बोलू नये, सरकारी यंत्रणा आणि मालमत्तेचा वापर कसा टाळावा, बॅनर पोस्टर लावण्याचे नियम काय आहेत, सभा, मिरवणुका आणि वाहनांसाठी काय परवानग्या लागतात,
बरोबर. हो. मतदानाच्या दिवशीचे नियम.
हो, मतदानाच्या दिवशी कोणते नियम पाळावेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियम मोडल्यास काय कडक कारवाई होऊ शकते.
अगदी सोशल मीडियापर्यंतचे नियम आपण बघितले.
हो, अगदी.
बघ, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, सरकार कायदे बनवते, आयोग नियम लागू करतो, पण खरी ताकद आपल्या म्हणजे नागरिकांच्या जागरूकतेत आहे.
अगदी खरं आहे. आपण माहिती मिळवली पाहिजे, नियमांचं पालन स्वतः केलं पाहिजे आणि कोणी उल्लंघन करत असेल तर निर्भयपणे आवाज उठवला पाहिजे. कारण एक जागरूक आणि माहिती असलेला मतदारच आपल्या लोकशाहीला अधिक मजबूत, निकोप आणि खऱ्या अर्थाने लोकाभिमुख बनवतो. तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत अशीच सखोल आणि सोप्या भाषेत माहिती हवी आहे का? मग आपला महसूल शाही यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठी आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आत्ताच सबस्क्राइब करायला विसरू नका. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्हाला अजून कोणत्या कायदेशीर विषयावर किंवा सरकारी योजनेवर अशीच सविस्तर माहिती हवी आहे? कॉमेंटमध्ये आम्हाला नक्की सुचवा. तुमच्या सूचनांचं आम्ही स्वागत करतो. पुढच्या भागात आपण जाणून घेऊया जमिनीच्या वारस नोंदी कशा करतात, त्यासाठी काय कागदपत्र लागतात आणि त्यातल्या कायदेशीर प्रक्रिया काय आहेत.
हा पण खूप महत्वाचा विषय आहे.
हो, ही पण एक अत्यंत महत्वाची माहिती आहे जी अनेकांना उपयोगी पडेल. त्यामुळे पुढचा भाग पाहायला विसरू नका. आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा. तिथे तुम्हाला थेट अपडेट्स आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्याच्या लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत. हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर आपल्या गावातल्या किंवा मित्रमंडळींच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा.
हो, नक्की करा.
योग्य आणि महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि नकळतपणे तुम्हीही कोणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवाल, कारण ज्ञान वाढल्याने वाढतं.
अगदी बरोबर.
आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात एका नवीन आणि तितक्याच महत्त्वाच्या विषयासह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.